नमस्कार, R V twenty two न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. बेकायदेशीर गर्भपात केंद्रावर आरोग्य विभागासह पोलिसांचा छापा, बोगस डॉक्टरसह चौघे संशयित ताब्यात. अवैध गर्भपात पोलिसांना खबर, घटनास्थळी पोहोचले तर त्यांनी त्या ठिकाणी धाडही टाकली, पण ज्यावेळी धाड टाकली त्यावेळी आरोग्य विभाग व पोलिसांनी जे काही पाहिले त्यावरून ते अवाक झाले. मालेगावात अवैध पद्धतीने गर्भपात करण्याच्या घटना समोर आल्या आहेत. याचे सत्र काही थांबण्याचे नाव घेत नाही. आजही खुलेआम पद्धतीने अवैध गर्भपात केले जात आहेत. याचीच माहिती स्थानिक गुन्हे शाखा व जिल्हा आरोग्य विभागाला मिळाली. तातडीने पोलिसांनी यावर कारवाई करण्याचा निर्णय घेतला. गर्भपात करणारा डॉक्टरही बोगस होता याचीही माहिती पोलिसांना मिळाली. त्यांनी त्या ठिकाणी धाडही टाकली, पण ज्यावेळी धाड टाकली त्यावेळी पोलिसांनी जे काही पाहिले त्यावरून ते अवाक झाले. एक बोगस डॉक्टरसह चार संशयित महिलेचा गर्भपात करत होते अशी माहिती जिल्हा आरोग्य विभाग व पोलिसांना मिळाली होती. मालेगावच्या सोयगाव भागात एका बंगल्यात हा अवैध गर्भपाताचा प्रकार सुरू होता. अशा गोपनीय माहितीनुसार स्थानिक गुन्हे शाखेने ही कारवाई केली आहे. गर्भपात सुरू असलेल्या महिलेला पुढील उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल केले असून संशयित बोगस डॉक्टर व चार संशयित गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. दरम्यान बच्छाव शॉपिंग सेंटर येथे साई संजीवनी सेवाभावी क्लिनिक मधील आयुर्वेदिक उपचाराच्या नावाखाली डॉक्टर संदीप सावंत व त्यांच्या हाताखालील अश्विनी गायकवाड राहणार शरदनगर कलेक्टर पट्टा मालेगाव, दुसरी महिला मनीषा टाकळकर किरण स्टील पेट्रोल पंपाच्या मागे अयोध्यानगर, किशोर जाधव राहणार अयोध्यानगर व विनोद बागवान जाधव राहणार जयरामनगर शेगाव यांच्याकडे कोणत्याही प्रकारची डिग्री नसताना ते स्त्रियांची सोनोग्राफी बेकायदेशीर करीत त्यांना मुलगा आहे का मुलगी अगर असे सांगून मुलगी असल्याचे सांगितल्यास गर्भपात करत व मालेगावातील स्वामी मेडिकल व नच- नचिकेता मेडिकल एजन्सी येथून बेकायदेशीररित्या गर्भ पाडण्याच्या गोळ्या तसेच आवश्यक लागणारे औषधं, सर्जिकल साहित्य, साधने देऊन स्त्री भ्रूण हत्या करीत आहेत व लोकांकडून बक्कळ पैसा उकळल्याच्या आरोपावरून मालेगाव महानगरपालिकेचे आरोग्य अधिकारी डॉक्टर जयश्री आहेर यांच्या तक्रारीवरून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. R V twenty two न्यूजसाठी R V twenty two news team Malegaon.
चारशे बारा हा एकाचे चारशे बारा.
आपलं आपलं काम
एक सॅम्पल पुढचं द्या.
हे वरचे सॅम्पल आहे बरं का. त्याच्यात ते बाबू.